शब्दांनी स्पर्श करावा लागतो तुला. तुला भेटणं माझ्या नशिबी कुठं. तुझ्याशी बोलायची एवढी सवय जडली आहे की एक दिवसही तुझा मेसेज नाही आला तरी तुला गमावण्याची भीती वाटू लागते. आता थकलोय मी भेटायला ये बोलून बोलून. आता तुला यायचं तेव्हा ये, मी नाही काढणार भेटीचा विषय. आजचा दिवसही संपला पण तुझा मेसेज काही आला नाही. लग्नानंतर सुद्धा नवऱ्यासारखं नाही तर मित्रासारखं राहायचंय. तुझ्या अवतीभोवती असेल जग माझं, तेच आनंदानं जगायचंय. हातात हात देत मध्यरात्री तुझ्यासोबत अनवाणी चालायचंय. आवडणाऱ्या व्यक्तीवर तुम्ही फक्त प्रेम करू शकता, तिच्याशी लग्न नाही. आजपासून ठरवलंय, जे समोरून मेसेज करतील फक्त त्यांच्याशीच बोलायचं. लोक गृहीत धरू लागलेत आजकाल. भेट झाल्यावर सर्व राग दूर होतात. माहितीये यापुढं भेटता येणार नाही तरीसुद्धा ती शेवटची भेट खूप गरजेची असते आयुष्यात पुढं जाण्यासाठी. आमची ऑनलाईन ओळख झाली होती. आता इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप सर्व काही आम्ही एकमेकांना फॉलो करतोय. आता फक्त रेशन कार्डवर तुझं नाव चढवलं की झालं. तुझं सौंदर्य नाही, मला तुझ्यातली साधी भोळी तू आवडतेस. कधी हा विचार करू नकोस की तू माझं आयुष्य खराब केलंस. मी तुझ्या मागे मागे करत माझं आयुष्य स्वतः खराब करून घेतलंय, त्यामुळे तू टेन्शन नको घेऊ. मी सगळं सहन करू शकतो, पण जेव्हा कुणी मी पाठवलेला मेसेज सीन करूनसुद्धा रिप्लाय करत नाही ना, तेव्हा खूप राग येतो आणि मन उदास होतं. सॉरी, माझं चुकलं. माझ्या वागण्यानं तुला वाईट वाटलं असेल तर मला माफ कर, कारण तुझं मन दुखावण्याचा माझा अजिबात हेतू नव्हता. बिझी समोरचा व्यक्ती नाही आहे, मीच जरा जास्त वेळ दिला होता त्या व्यक्तीसाठी. गैरसमज छोटासा होता, मला नीट समजावून सांगता आलं नाही आणि तिला आम्हाला समजून घेता आलं नाही, म्हणून आमचं नातं तुटलं. लहानपणी जादूच्या गोष्टी आणि भूतांच्या गोष्टींवर पण विश्वास होता. आता आयुष्यात घडतंय त्यावरही विश्वास ठेवता येत नाही आहे. तुम्ही जेवढे विचार करता तेवढंच कुणी कुणासाठी स्पेशल नसता. हे जेवढं लवकर समजून घ्याल तुमच्यासाठी तेवढं चांगलं आहे. अनेक महिने रागवून न बोलणारी ती आज स्वतःहून फोन करून भेटायला आली. केलेल्या चुकांची रडत रडत माफी मागत अलगद मिठीत शिरून माझ्या ओठांवर ओठ ठेवत दीर्घ चुंबन घेतलं. सर्व कसं पूर्ववत झाल्याचा भास झाला आणि मी झोपेतून जागा झालो.